प्रदेश कार्यालय मधून तर माझे बोलणे शोभा अभिमन्यू सर अभिमन्यूरकर आहे का आपण शोभा पोरकर यांच्याशी बोलणं होऊ शकतं का सर आमचं हो सर मी त्यांचा मुलगाच बोलतोय बोलला सर आपण कोण बोलतोय सर त्यांचे मुलगाच बोलतोय सर, सर ओके सर तुमचं नाव सांगू शकता तुम्ही रुपेश अभिमन्यू पहरकर एक मिनिट सर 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 मोदी सरकारच्या योजनांबद्दल आपली आपला अभिप्राय पक्षासाठी खूप महत्वाचा आहे सर तुम्हाला किंवा कुटुंबातील तर कोणाला प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ मिळालाय का सर हो मिळालाय सर सर मग तुम्हाला जाणून आनंद होईल की मोदी सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजना अंतर्गत आतापर्यंत दहा कोटी महिलांना लाभ झालाय मोदीजींनी गॅस सिलेंडरची किंमत नऊशे रुपयांवरून सहाशे रुपयापर्यंत कमी केल्याने आता उज्ज्वला योजना अंतर्गत गॅस सिलेंडर आपल्याला सहाशे रुपयाला मिळणार सर तर लोकसभा निवडणुकीमध्ये आपण भाजपाला पाठी मार्याल का सर हो शंभर टक्के सर सर विकसित भारताचा संकल्प पूर्ण होण्यासाठी भाजपाला विजयी करण्यात लावा तुम्हाला मोदीजींना काही सूचना करायच्या असतील तर आम्हाला जेणेकरून भारतीय जनता पक्ष देशाच्या प्रगतीसाठी अधिक प्रयत्न करू शकेल तर आपल्याला मोदीजींना काही सूचना करायच्या आहेत का कर सर हो करायच्या आहेत सर पण फोन नका कट करू तुम्ही फक्त नाही सर बिलकुल ठीक आहे सर मला सर, सर सांगा तुम्ही मी विचारतो सर फक्त सांगा मला तुम्ही हा सर फक्त मोदी म्हणजे नरेंद्र मोदीला किंवा भाजपला वोटिंग केल्यानेच भारत विकसित होणार आहे काय नाही नाही तसं नाही होणार सर म्हणजे इतर पक्षांना केलं तर होणार नाही का भारत विकसित सर इतर पक्षांना केलं तर होईल विकसित भारत होऊ शकतो सर पण त्या पक्षांनी कामही केले पाहिजे सर तेवढे म्हणजे कोणत्या काम हो सर नेमकं सर विकसित भारत भारतासाठी कसे म्हणजे जसे की नवीन रस्ते तयार करणे गावा गावाचे डेव्हलपमेंट करणे सर नवीन नवीन कंपन्या वगैरे त्या गावामध्ये आणणे ते शहराचे औद्योगिकरण वाढवणे सर चालचलन वाढायला पाहिजे आतापर्यंत सर आपल्या देशामध्ये मोदी सरकार किंवा भाजप सरकारनं किती प्रोजेक्ट लागवले हो सर ते तरी सांगू शकत आम्ही किती रस्त्याची पुनर्बांधणी केली सर ते आता ते प्रत्येक गावागावात असेल सर रस्ते आम्ही ते कसं काय सांगू शकतो हो सांगू का सर मी हा सर भारत हा रस्त्याच्या बाबतीमध्ये अमेरिकेनंतर दुसऱ्या क्रमांकावर येतो सर हां बरोबर त्याच्यानंतर नवीन प्रोजेक्टची गोष्ट सर भारताचे स्वतःच्या मालकीचे असणारे प्रोजेक्ट सर गव्हर्नमेंट न खासगीकरणामुळे विकून टाकले सर आणखी कोणते प्रोजेक्ट राबवणार आहे सर विकण्यासाठी की देशा देशात उभारण्यासाठी देशात उभारण्यासाठी सर मग हे पहिले प्रोजेक्ट का विकले सर सर आता मग काही कारण असू शकतं सर त्या गोष्टींना हो कोणतं कारण सर कारण भाजप तुम्ही म्हणता भाजप विकसित करणार आहे देशाला बरोबर बर, प्रोजेक्ट विकून विकसित होणार नाही सर बरोबर आहे सर विकसित करण्यासाठी तुम्हाला औद्योगिक क्षेत्रामध्ये प्रगती करावी लागेल आरोग्य क्षेत्रामध्ये प्रगती करावी लागेल शिक्षण क्षेत्रामध्ये प्रगती करावी लागेल सर हो सर मला सांगू शकाल का सर भारताचा शिक्षणाच्या बाबतीमध्ये कितव्या क्रमांकावर आहे कितवा रेशो आहे आपला नाही सर तेवढं तर नाही सांगू शकत नाही सांगू शकत औद्योगिक आपल्या आरोग्य भागामध्ये भारत सरकार आपल्या करामधून किती टक्के खर्च करतो सर काय सर करामधून आरोग्य क्षेत्रावर किती पर्सेंट खर्च करतोय सर काय माहिती नाही सर मला किती जागा आहेत हे माहिती आहे का सर नाही सर सर देशाला जर विकसित करायचं असेल तर धर्मा धर्माधर्माचे भांडण मिटवा लागतील बरोबर सर एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून काम करावं लागेल सर बरोबर तरी बर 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 बोल होत करू गरीब कष्टकरी दुबळा माणूस आहे याच्या मुलाला शिक्षण कसं मिळेल हा प्रयत्न करावा लागेल सर त्या बाबतीत देश हा विकसित होणार आहे ना की राम मंदिर उभारल्यानं किंवा ना, ना किंवा धर्माचं राजकारण केल्यानं देश विकसित होणार नाही सर बरोबर बर सर मोदी सरकारला म्हणजे मोदी सरकारला नाही सर आणि तुम्ही म्हणाले सर मोदी सरकार मला तुम्ही सांगा सर हा भारत सरकार म्हणून देश चालतो की मोदी सरकार म्हणून भारत सरकार म्हणून मग सर। मोदी सरकारनं देश विकत घेतला काय भारत नाही मग मोदी सरकार कसे म्हणताय सर की मोदी त्याच्या खिश्यामधून खर्च करतोय नाही सर मोदी पेमेंट घेतो हो की नाही घेत सर घेतात ना मग जर देश सेवा करत असेल तर पेमेंट घेण्याची काही गरजच नाही सर बरोबर सर बरोबर बर नोकरी करत असेल तर पात्रता काय आहे जवळ ते सांगाव म्हणजे माझं म्हणणं एकच आहे सर इथला होत गरीब कष्टकरी वर्गाच्या मुलाला त्या माणसाला रोजगार नाही सर रोजगार नसल्यामुळे त्याच्या मुलाला तो शिकू शकत नाही सर वीस हजार शाळा काबंद केल्या सर आपल्या गव्हर्नमेंटने? किती सर वीस हजार शाळा का बरं बंद केल्या सरकारी सांगू नाही शकत सर, सर? गरीग, गरीग, ते मग विकसित भारत काय होणार आहे सर शाळा तुम्ही बंद करायला ज्याच्यामध्ये गोर गरीब कष्टकरी लोकांचा मुलगा शिकत आहे ते शाळा तुम्ही बंद करताय त्याच्या कामाला हात नाही हाताला काम नाही सर आणि तुम्ही विकसित भारताची संकल्पना म्हणताय सर कस का होणार आहे विकसित सर बरोबर सर हा माझं म्हणणं एकच आहे की धर्माचा विचार न करता प्रत्येक माणसाला रोजगार मिळाला पाहिजेत प्रत्येक माणसाच्या मुलाला शिक्षण चांगलं शिक्षण मिळालंच पाहिजे ना की च तिसरी गोष्ट अशी की जे जै, ज्यांचे जवळ रोजगार नाही सर तुम्ही सांगा ते प्रायव्हेट मध्ये मुलांचा किंवा स्वतःचा इलाज करणार आहेत का सर प्रायव्हेट मोठमोडल -मोड हॉस्पिटल मग सरकारी मध्ये काय सुविधा उपलब्ध करून देत नाही विकसित भारत करायचं असेल तर या तीन गोष्टी तुम्हाला द्याव्याच लागेल हा सर बरोबर बोलताय आणि दुसरी लोकशाहीच्या हिशोबाने किंवा भारतीय संविधान म्हणते कोणी तुम्ही एका पक्षाचा अजेंडा विकसित करू शकत नाही त्याचा स्वतंत्र अधिकार कोणा पक्षाला वोटिंग करेल नाही करेल मोदी सरकारला वोटिंग केल्याने भारत विकसित होईल हे होणेच नाही किंवा काँग्रेसला वोटिंग केल्याने विकसित होणार नाही विकसित होण्यासाठी लोक पहिले मजबूत करावे लागतील बरोबर सर हे माझं म्हणणं आहे सर हो सर आम्ही तुमचं म्हणणं जरूर केंद्रापर्यंत पोहोचवू सर माझा द्वेष नाहीये सर मला लोकशाहीने दिलेला अधिकार हो आहे नुसार माझा अधिकार आहे विचार स्वतंत्र करण्याचा हो सर बरोबर बोलताय माझं म्हणणं आहे सरांना सर की लोकांना शिक्षण कसं मिळेल त्यांना आरोग्य सुविधा कशा भेटतील रोजगार कसा मिळेल या गोष्टी जर तुम्ही दिल्या तर देश विकसित होणार बरोबर सर बरोबर आहे राम मंदिरावरती माझं धर्मावर बोलण्याचं काम नाही पण मी बोलतो सर कारण राम मंदिर हा रुपये खर्च केल्याने मला सांगा सर विदेश एवढा मोठा विकसित झाला सारखा जपान सारखं कशाच्या बाबतीमध्ये विकसित झालो सर कशाच्या सर शिक्षणामुळे झालं ना प्रगत याच्यामध्ये सर तुम्ही कॉन्व्हेंट सारख्या संस्था तुम्ही उभारतात मंत्र्यांच्याच कॉन्व्हेंट इतक्या इतक्या सांगू शकत नाही आपण बाप शिक्षण मंत्री त्याचा पोरगा शिक्षण बाप शिक्षण मंत्री शिक्षण मंत्र्याच्या नावानं लाखो शाळा कशामुळे सर काय कर नेमकं अजेंडा काय सर मोदी सरकारचा सर नाही सांगू शकणार सर, सर आम्ही तुम्हाला माझं म्हणणं एकच आहे सर कमीत कमी त्या गोष्टी जर सांगू शकत नाही तर सर त्या गोष्टीचा पुरस्कार करणंही आपलं चुकीच आहे कारण सर मी जर प्रश्न विचारत असेल तर, तर त्या प्रश्नाची उत्तर दिल्यात गेली पाहिजे तुमच्या बरोबर सर बरोबर पण कसं आहे सर भारतीय लोकशाहीनं भारतीय संविधानाने दिलेला तुम्हाला मला अधिकार आहे सर हा सर कारण देशाला जर विकसित करायचं असेल तर आपली लोकशाही प्रबळ करावी लागेल सर ना की धर्माच्या बाबतीमध्ये हो सर बरोबर -बर, सर तुम्हाला पुढचा प्रश्न विचारू शकता का मी हा बिलकुल विचारू शकता सर तुम्ही आपली विधानसभा कोणती ती सांगू शकता का सर खामगाव मतदारसंघ आहे सर माझे खामगाव खामगाव एक मिनिट हो सर सर आपल्याला विनंती हा विनंती करतो सर की आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाला विजय करण्यासाठी मोदीजींना बळ देण्यासाठी कमळ बटन दावा तुम्ही तुमच्या वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर सर एक सांगू का तुम्हाला हा सर बोला ना बोला ना तुम्ही सर भाजपचे सदस्य का नाही सर मग हा कार्यकर्ते सर आम्ही भाजपचे कार्यकर्ते का सर हा सर मी बी तुम्हाला एक सांगू इच्छितो सर बोला सर लोकशाहीच्या बळकटी करण्यासाठी तुम्ही काहीतरी प्रयत्न करा सर जेणेकरून तुमच्या येणाऱ्या भविष्याला किंवा तुमच्या मुलाला विचारण्याचं काम नाही झालं पाहिजे की बाबा तुम्ही माझ्यासाठी काय केलं कारण आज जर तुम्ही या गोष्टीचं जर हे करता की नाही तर उद्या तुमचाच मुलगा तुला तुम्हाला क्वेश्चन करेल की बाबा लोकशाही ज्या वेळेस धोक्यात होती त्या तुम्ही काय करत होते तुम्ही हे सांगताना काय मी भाजपचा प्रचार करत होतो नाही सर हा तर लोकशाही कशी बळकट होईल सर याच्या विचारातून विचार प्रयत्न करा तुम्ही लागल ला तर पेमेंट असेल तर झुकारून टाका ते कारण तुमच्या भविष्याची वाटचाल याच्यापासून होणार आहे बरं बरं बरोबर कारण आपण जर प्रधानमंत्र्याला जर प्रश्न विचारू शकत नाही तर मला तुम्ही सांगा सर लोकशाही आहे का इथं तसं तर नाहीये सर हुकुमशाहीची वाटचाल म्हणतात त्याला मला तुम्ही सांगा सर गेल्या दहा वर्षांमध्ये नरेंद्र मोदीने किती प्रेस कॉन्फरन्स घेतला सर काय घेतले सर किती प्रेस कॉन्फरन्स घेतला प्रेस कॉन्फरन्स ते नाही सांगू शकत सर सर मोदी सरकार मन की बात करते पण जन की बात नाही करत सर जन की बात कोण करेल जन की बात करायला गेलो तर त्याला एन आय सारखे कायदे त्याच्यावर लावल्या जातात युपीआय सारखे कायदे लावले जातात सर मी आहे का सर बरोबर आहे सर माझं म्हणणं एकच आहे सर होता ये पर्यंत तुम्ही लोकशाहीचा कशी प्रबळ होईल प्रचार होईल याचा प्रयत्न करा हो सर आम्ही त्यासाठी खूप प्रयत्न करू सर